कधीकधी आपल्याला तेच तेच नाश्त्याचे प्रकार खाऊन कंटाळा येतो. आपण साऊथचे इडली, डोसा हे प्रकार आवडीनं खातो. त्यातलाच एक रस्सम वडा आहे. बनवायला अगदी सोपा पण खायला तितकंच चटपटीत आणि टेस्टी. चला तर पाहूया. आज आपण टोमॅटोची रसम बनवणार आहोत. मी चार टोमॅटो आणि चिंच घेतली आहे. आता टोमॅटो कट करून घ्यायचे आहेत, फक्त दोनच तुकडे करायचे आहेत ह्याचे आणि याला उकळायला ठेवायचं आहे. मी चिंच घेतली आहे दोन चमचे साधारण. टोमॅटो छान उकळून झालेत आणि चिंचही पाण्यामध्ये शिजली आहे. याला थंड करून याचे सालं काढून मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. आता रसम करण्यासाठी मी थोडेसे लसूण घेतलेत, दहा ते बारा पाकळ्या, चार पाच मिरी. याला छान कुटून घ्यायचं आहे. हे कुटल्यानंतर एक मी हिरवी मिरची घेतली आहे. तिखट तुम्हाला जेवढं हवं तेवढं तुम्ही कमी जास्त करू शकता. आपण परत याच्यामध्ये लाल तिखट वापरणार आहोत म्हणून मी एकच हिरवी मिरची घेतली आहे. आता कढईमध्ये चमचाभर तेलामध्ये जे आपण लसूण, मिरे आणि हिरवी मिरचीचं वाटण केलं होतं त्याला छान परतून घ्यायचं आहे. आता हे परतून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये एक चमचा काश्मीरी लाल मिरची, म्हणजे छान रंग येतो लालसर, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट. आता मिक्सरला टोमॅटो जे वा वाटून घेतले होते त्याची पेस्ट टाकून घेऊया आणि पाणी. ही रसम पातळ असते, जसं आपण सूप पितो त्याच प्रकारे. अजून आपण हवं तेवढं पाणी ॲड करू शकतो. याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. चमचाभर साखर किंवा गूळ टाका, म्हणजे थोडंसं आंबट गोड छान लागेल. कोथिंबीर एक याला छान उकळी येऊ द्यायची आहे. ही भातासोबतही छान लागते आणि साईडला असंही प्यायला मस्त लागते. हे पहा, उकळी आल्यानंतर आता आपली रसम तयार आहे. आता आपण वडे तयार करून घेऊया. मी हे रात्रभर उडदाची डाळ दोन वाटी भिजत ठेवली होती. एक चार ते पाच तास भिजत ठेवली तरीही चालेल. जर रात्री जेवणासाठी करायचं असेल तर तुम्ही दुपारी भिजवली तरीही चालेल. याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे आणि एकसारखं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये हवा भरेल तर वडे छान क्रिस्पी आणि मऊसूद होतील. जर तुमच्याकडे चमचा नसेल तर या प्रकारे हातानेही फेटून घ्या. त्याला छान फ्लफी होईपर्यंत फेटून घ्यायचं आहे. हे पहा, वाटीत पाण्यामध्ये टाकल्यानंतर वडे पूर्ण वरपर्यंत तरंगायला पाहिजे, म्हणजे छान आपलं मिश्रण तयार झालं आहे. याच्यात चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. एक मी हिरवी मिरची टाकली आहे बारीक कट करून, थोडीशी कोथिंबीर आणि आलं, एक इंच आलं बारीक कट करून टाका किंवा किसून टाका आणि कढीपत्ता, सुकलेला कढीपत्ता असल्यामुळे मी हाताने कुस्करून टाकला, त्याचा मस्त छान टेस्ट येते. हे पहा, घट्ट करायचं पीठ, खूप जास्त पातळ नका करू. आता कढईमध्ये तेल गरम करून थोडं मीडियम गॅसवरती तळून घ्यायचे, म्हणजे आतपर्यंत छान तळल्या जातात.
हे वडे असेही खायला छान लागतात, सांबारसोबतही खाल्ल्या जातात किंवा रसमसोबतही. आपण नेहमी तोच तोच नाश्त्याचा प्रकार करतो, कधीतरी चेंज म्हणून या प्रकारचा रस्सम वडा नक्की ट्राय करून बघा. हे पहा, याला तळायला फार वेळ नाही लागत, मीडियम गॅसवरती तळून घ्या. जर तुम्हाला क्रिस्पी वडे खायचे असतील तर गरम रसममध्ये भिजून लगेचच तुम्ही खाऊ शकता, किंवा जर सॉफ्ट खायचे असतील तर थोडा वेळ रसममध्ये छान भिजू द्या आणि नंतर खा, तसेही छान लागतात. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.